एकीकडे Chhagan Bhujbal अशी क्रांतीची भाषा करतात, तर दुसरीकडे OBC आणि भटक्या विमुक्तांसाठी लवकरच नवीन पक्ष काढणार अशी घोषणा Prakash Shendge यांनी केली आहे. राज्यस्तरीय बैठकीमध्ये नव्या पक्षाचा प्रस्ताव सादर करण्यात आला असून लवकरच नव्या पक्षाची घोषणा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय. Chhagan Bhujbal पक्ष सोडून बाहेर आले तर ते पक्षाचं नेतृत्व करतील असंही शेंडगे म्हणाले. तर प्रकाश आंबेडकरांनीही सोबत यावं असं आवाहन त्यांनी केलंय. आगामी काळात विजय हा OBC, भटक्या विमुक्त आणि दलित यांचा असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. OBC बहुजन जनमोर्चा असं या पक्षाच्या नावावरती चर्चा झालेली आहे.
OBC आणि भटक्या मुक्तांचा स्वतंत्र पक्ष जो आहे तो पक्ष या महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्याचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी आम्ही केलेला आहे. तशा प्रकारचा ठराव जवळपास 175 जमातीचे अध्यक्ष जे आहेत त्या समाजाच्या अध्यक्षांनी मिळून या ठिकाणी तो ठराव संमत केलेला आहे. येणाऱ्या सर्व निवडणुका ज्या आहेत त्यामध्ये लोकसभा आली, त्यामध्ये विधानसभा आली, या दोन्ही निवडणुका ज्या आहेत त्या ताकदीनं ज्या आहेत या OBC समाज बांधव जे आहेत ते गावागावामध्ये लढल्याशिवाय राहणार नाहीत. की ज्या दिवशी भुजबळ साहेब हे त्यांच्या पक्षातून आज एका मोठ्या पक्षाचे नेते आहेत, एक वर्षातून सत्ता आहे त्या ठिकाणी, पण ज्या दिवशी त्यांना त्यातून बाहेर यावंसं वाटेल त्यावेळी मात्र आमच्या पक्षाचे नेते जे आहेत ते मात्र Chhagan Bhujbal साहेब हेच असतील. हा सुद्धा निर्णय जो आहे तो आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. भुजबळ साहेबांचा आशीर्वाद घेऊन आता उघडपणे त्यांना कदाचित आमच्या बाजूनं या पक्षाच्या रणभूमीमध्ये उतरायला त्यांना अडचण येण्याची शक्यता आहे, परंतु त्यांचा आशीर्वाद जो आहे तो आम्हा सगळ्यांच्या पाठीमागं तो नक्कीच असणार आहे. त्यांचा आशीर्वाद घेऊनच जे आहे आम्ही ही लढाई जी आता आम्ही या ठिकाणी आम्ही सुरू करत आहोत. आमच्याकडे साधनं नाही आहेत, आमच्याकडे पैसा नाही आहे, पण आमच्याकडं लोकशक्ती आहे, आमच्याकडं मतांची आमची शक्ती आहे, ती वोट बँकची आमच्याकडे आहे. ज्या मराठा वोट बँकेवरती जे काही राजकारण झालं गेलं आतापर्यंत त्या मराठा वोट बँकेसाठी आमच्या आरक्षणाचा घास घेईपर्यंत या ठिकाणी षडयंत्र रचण्यात आलं आणि आता त्यामुळं आता आमचा पक्ष जो आहे तो 60% मतदानाची वोट बँक असलेला पक्ष आहे. त्यामुळं आमच्या पक्षापुढं आता इतर कुठल्याही पक्षाचा, आता कितीही वर्ष जुना पक्ष असेल त्याचा निभाव लागेल अशी सुतराम शक्यता नाही. आमच्यासोबत आम्ही आमच्या ठरावामध्ये म्हटलेलं आहे की आमच्यासोबत ज्या दलित संघ म्हणजे जे आरक्षणवादी आहेत, ज्या संघटना आहेत, उदाहरणार्थ प्रकाश आंबेडकरांचा पक्ष आहे, त्यांनाही आम्ही आव्हान यापूर्वी केलेलं आहे, आजही आम्ही आव्हान करतोय की या सत्तेच्या संपादनाच्या लढाईमध्ये या सगळ्या दलित बांधवांनी या सगळ्या OBC आणि भटक्या मुक्तांच्या सोबत आपण या ठिकाणी येऊन लढावं.